आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, साधारणतः एका तासापूर्वीच मी तुमच्यासाठी या जानेवारी महिन्यातील तिसरी माता बैठक कशा प्रकारे घ्यायची याबद्दलचा व्हिडिओ बनवलेला होता. तरी देखील मी अजून एक हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे, कारण की हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर बऱ्याच आशाताईंना साधारणतः 2-3 महिने झालं, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि ही जानेवारी, म्हणजे हे साधारणतः चौथा महिना आहे की ज्याचं मानधन वगैरे मिळालेलं नाही. आणि आशाताईंच्या बऱ्याच कमेंट आहेत की महिन्याला मानधन वगैरे मिळावं, कारण त्यांची परिस्थिती अतिशय बिकट आहे, त्यांना वेळेवरती मानधन वगैरे होत नाही. व अशातच हा शासन निर्णय आलेला आहे की ज्या म्हणजे मानधनाबाबतचा हा शासन निर्णय आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी 17 जानेवारी 2025 रोजीचा GR वाचून दाखवणार आहे. हा GR तुम्हाला याच चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये पाहायला मिळेल. तर हा GR मी आता वाचत आहे. हा आपल्याला जे काही मानधन आहे तर ते कशा प्रकारे मिळणार आहे तर त्याबाबतचा हा GR आहे. तर बघा, केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 2024-25च्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीनुसार आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी 2025 या कालावधीतील मोबदला रुपये बघा 8,272.31 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. तर ही रक्कम वितरित होणार आहे, म्हणजे आपलं मानधन आता लवकरच आपल्या अकाउंटवरती जमा होणार आहे. तर बघा, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक आशा 5624/प्रक्र 227/ आरोग्य 7 10वा मजला गोकुळदास तेजपाल रुग्णालय संकुल इमारत. तर हा GR आहे. तर हा GR नेमका काय आहे बघा. तर हा दिनांक 17 जानेवारी 2025चा GR आहे. तर वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंख्या 2024 प्रक्र 34 अर्थ 3 दिनांक 1/4/24, वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंख्या 2024 प्रक्र 80 अर्थ 3 दिनांक 25/7/2024, शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा 5623 प्रक्र 227 आरोग्य 7 दिनांक 31/10/2024, शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा 5624 प्रक्र 227 आरोग्य 7 दिनांक 10/12/2024. तर याबाबतचे सर्व हे शासन निर्णय आहेत की ज्या त्या वेळेचे दिनांक वगैरे त्यांनी दिलेले आहे. तर बघा, शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग आशा 5624 प्रक्र 227 आरोग्य 7 दिनांक 13/12/2024, सहसंचालक अतांत्रिक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांचे क्रमांक रा आ अ राज्य शासन निधी मासिक जानेवारी 2025 प्रस्ताव बघा 68853/855 दिनांक 26/12/2024. तर यानंतरचं बघायचं झालं तर याची प्रस्तावना नेमकी काय आहे बघा. तर कशा प्रकारचा हा GR असणार आहे, तर प्रस्तावना काय आहे? राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर कार्यक्रमाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदान आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानातून नेमून दिलेल्या एकूण 58 सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. म्हणजे जे काही आपण 58 हेडवरती काम वगैरे करत आहोत तर त्यासाठी राज्य आणि केंद्र शासनाकडून आपल्याला जो काही मोबदला दिला जात आहे तर त्याबाबतचा हा GR आहे. तर GR कसा आहे बघा. आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्याने सदर कामांकरिता त्यांना दिनांक 17 जुलै 2020 म्हणजे जे बघा अगोदर झालेले शासन निर्णय आहे की ज्यानुसार आपल्याला हे मानधन वगैरे मिळत आहे. तर सुरुवातीचं बघा 17 जुलै 2020, 9 सप्टेंबर 2021 व 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये. तर ह्या म्हणजे 2020, 2021 आणि 23च्या शासन निर्णयानुसार आपल्याला साधारणतः प्रत्येकी 5000 रुपये हे आशा स्वयंसेविकांना आणि गटप्रवर्तकांना 6200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. तर 2023 पर्यंतचे हे तीन शासन निर्णय आहेत, त्यानुसार आशांना 5000 आणि गटप्रवर्तकांना 6200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. तसेच तर त्यानंतर जे काही आपण संप वगैरे केले तर व त्यातून आपल्याला बघा दिनांक 14/3/2024 म्हणजे 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार म्हणजे अगोदरचे 5 आणि आता हे शासन निर्णयान्वये झालेले आशा स्वयंसेविकांना अजून 5 आणि गटप्रवर्तकांना 1000 रुपये इतका वाढीव मोबदला, म्हणजे आपल्याला टोटल 10 आणि गटप्रवर्तकांना हे 6200 म्हणजे 7200 इतका टोटली मोबदला देण्याचा निर्णय करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला समजलेलं असेल की कधी आणि कशा प्रकारे. तर अशा प्रकारे आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन 2024-25 या आर्थिक वर्षात रुपये किती आहेत बघा, तर 32,867.99 लक्ष व सन 2024-25च्या पावसाळी अधिवेशनातील मंजूर बघा किती आहेत 85,408.46 लक्ष असं मानधन, अशा प्रकारचं मानधन काय होणार आहे तर वितरित होणार आहे. म्हणजे टोटल किती आहे बघा, एकूण रुपये 1,18,276.45 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झालेले असून संदर्भ क्रमांक 3 व 4 येथील शासन निर्णयान्वये माहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, तर बघू शकता तुम्ही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024चं मानधन अदा करण्यासाठी वितरित करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्याला या 3 महिन्याचं मानधन ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जर त्यातून देखील उर्वरित अनुदान हे आणि त्यातून राहिलेलं उर्वरित अनुदान जानेवारी 2025 या एका महिन्यासाठीचं रुपये बघा 8,272.31 लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याच्या बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर त्यानुसार शासन निर्णय काय म्हणजे आपल्याला आता सांगायचं मला एवढं आहे की आपलं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या चारही महिन्याचं सर्व म्हणजे वाढीव वगैरे असेल किंवा सर्व जे काही मानधन असेल साधारणतः प्रत्येक महिन्याचं 10-10 हजार, तर हे वाढीव मानधन आपल्याला लवकरच मिळणार आहे. तर शासन निर्णय काय आहे तो आपण जाणून घेऊया की राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन 2024-25 मध्ये 32,867.99 लक्ष व सन 2024-25च्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंजूर झालेले 8,500 बघा 85,408.46 लक्ष असे एकूण 1,18,276.45 लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर मंजूर तरतुदीनुसार आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना जानेवारी 2025 या एका महिन्याच्या कालावधीची रक्कम 8,272.31 लक्ष इतकी रक्कम लेखाशीर्ष, तर बघा शासन निर्णय किती आहे 2210 H015 मधून वितरित करण्यास त्याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय हे सर्व म्हणजे हा GR आहे. आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरित अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. यांनी याबाबतचे देय कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य सोसायटीस सुपूर्द करावे. तर अशा प्रकारचा हा खूप आनंदाचा असा GR आहे की म्हणजे आशाताईंना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या चारही महिन्याचे पैसे लवकरच त्यांच्या अकाउंटवरती मिळणार आहेत. तर हा जर GR तुम्हाला हवा असेल तर हा कम्युनिटी बॉक्समध्ये मी तुम्हाला टाकत आहे. हा व्हिडिओ देखील बघा, यात व्यवस्थित मी तुम्हाला समजून सांगितलं आहे. जर मी GR दाखवला असता आणि असं सांगितलं असतं तर तुम्हाला इतकं व्यवस्थितरित्या सांगता आलं नसतं, त्यामुळे मी तोंडी तुम्हाला हा GR वाचून दाखवलेला आहे. हा GR तुम्हाला कम्युनिटी बॉक्समध्ये देखील याच ज्ञानप्रबोधिनी चॅनलवरती पाहायला मिळेल. व्हिडिओ नक्की बघा, खूपच आनंदाची बातमी आहे आशाताई. धन्यवाद.